आजच्या पाठाचे नाव आहे सुकेशिनी त्या मुलीचे खरे नाव सुकेशिनी नव्हे तिचे नाव होते नंदिनी पण लोक तिला सुकेशिनी म्हणत तिलाही ते नाव फार आवडे लोक तरी काय तिला उगीच सुकेशिनी म्हणत नव्हते तिचे केस होतेच तसे सुंदर लांब सडक आणि पिंगट रंगाचे ते केस तिच्या पाठीवर कमरेपर्यंत रुळत असत आणि त्यावर उन्हाची किरणी पडली म्हणजे चमचम करी ती वेणी कधीच घालत नसे तर उलट ते केस तसेच पाठीवर मोकळे सोडून चालणे तिला फार आवडे आणि खरे सांगायचे तर ते तिला शोभूनही दिसे बिच्चारी सुकेशीने तिचे आईबाप तिच्या लहानपणीच वारले होते घरात एका माताऱ्या आजीशिवाय मायेचे दुसरे माणूस नव्हते तिचे वडील एकेकाळी फार श्रीमंत होते तसेच ते दयाळू होते त्यांच्या दानधर्माची कीर्ती कितीतरी दूरपर्यंत पसरली होती पण त्यांच्या या दयाळूपणामुळेच त्यांना आपल्या मुलीसाठी मात्र काहीच पैसा शिल्लक ठेवता आला नव्हता नाही म्हणायला सुकेशिनीला एक मोठी देणगी त्यांच्याकडून मिळाली होती ती म्हणजे मनाचा दयाळूपणा सुकेशिनी गरीब होती तितकीच दयाळूही होती ती, ती कुणाचे शिवण करी तर कुणाचे टिपण कसे द्यायचे काम करी वस्त्र विणून ते विकायला नाही आजीच्या नकळत पहाटे उठून एखाद्या घरचे दळणही उरकून येई झाडाला पाणी घालायचे काम तीच करी आणि नदीवर पाणी आणायलाही तीच जाई एखादे गरीबाचे मूल धावता धावता रस्त्यात पडले तर हातातली घागर बाजूला ठेवून ती धावत जाई व त्याला उचलून घेई दोन गोड शब्द बोलून त्याचे रडे थांबवणारी जर कुणी असेल तर ती सुकेशिनीच अशा गोड व दयाळू स्वभावाची सुकेशिनी सर्वांची फार आवडती होती त्या सर्वांचा तिच्यावर तसाच लोभ होता पण हो एक सांगायचे राहिले त्या गावात एक व्यक्ती अशी होती की जिला सुकेशिनीचे हे कौतुक पाहत नसे त्या मुलीचे नाव होते केशिनी ती एका श्रीमंत सावकाराची मुलगी होती तिच्या अंगावर सोन्याचे व हिऱ्याचे पुष्कळ दागिने होते ती मोठी गर्विष्ट मुलगी होती त्यामुळे तिच्याशी फारसे कुणी बोलत नसत पण केशिनीचे केस अगदी छोटे होते मुली तिची चे नेहमी चेष्टा करीत व म्हणत तू आहेस नुसती केशिनी अन ही आहे सुकेशिनी केशिनीला सुकेशिनीचा राग येई तो यामुळेच पण एके दिवशी नदीच्या काठावर सुकेशिनी आली तेव्हा केशिनीने तिलाच हाक मारली अग ए नंदिनी केशिनी नेहमीच सुकेशिनीला नंदिनी या नावाने हाक मारत असे सुकेशिनी या नावाने हाक मारणे तिला आवडत नसे सुकेशिनी हसली व म्हणाली मी सुकेशिनी आहे बरं का असे म्हणता म्हणता तिने आपल्या मऊ मऊ केसांवरून बोटे फिरवली केशिनीला वाटले सुकेशिनी म्हणते आहे बघ किती छान केस आहेत माझी नाहीतर तुझे आहेत का इतके लांब आणि मऊ आता त्यावर सूर्याचे किरण पडले होते त्यामुळे तर ते अधिकच सुंदर दिसत होते केशिनीला त्या केसांचा हेवा वाटला कितीतरी वेळ ती त्या केसांकडे पाहत राहिली काही वेळाने ती काहीशा आर्जवाने म्हणाली सुकेशिनी मला देतेस का हे केस मी तुला त्याबद्दल पैसे देईन आई म्हणत होती की सुकेशिनीला पैसे हवेच असतील कारण सुकेशिनी गरीबाची पोर आहे पाहिलेत ना केशिनीला आपल्या श्रीमंतीचा केवढा गर्व होता तो सुकेशिनीला अर्थातच तिच्या या बोलण्याचा मनातल्या मनात, मनात राग आला पण तिने तो दाखवला नाही मान वळवून दुसरीकडे पाहिल्यासारखी करत ती म्हणाली ओ इथं हवे आहेत कुणाला तुझे पैसे असे म्हणून तिने आपली घागर घेतली व ती घराकडे जायला निघाली घरी जाता जाता ती आमराईच्या रस्त्याने निघाली परवापासून त्या आमराईत भगवी वस्त्रे नेसलेला संन्याशांचा जमाव दिसत होता तो अद्याप तसाच तळ ठोकून हो बसलेला होता पण त्यांची तोंडे किती सुकल्यासारखी दिसत होती काल त्या संन्याशांना गावात भिक्षा मागत हिंडताना सुकेशिनीने पाहिले होते मग त्यांची तोंडे आज अशी सुकल्यासारखी का त्यांना गावात भिक्षा मिळाली नाही की काय हा विचार मनात येताच ती दयाळू मनाची सुकेशिनी विषन्न झाली आपल्या गावात संन्याशी यावे आणि त्यांना खाण्यापुरते अन्न मिळू नये ही गोष्ट सुकेशिनीला लाजीरवाणी वाटली ती आजीजवळ जाऊन म्हणाली आजी मग आमरा इथून परत येताना मला कालचे ते संन्यासी दिसले त्यांना आज दोन दिवस झाले जेवायला सुद्धा मिळालेलं दिसत नाही आपल्या गावात असं कुणी येऊन उपाशी रहावं हे किती वाईट आहे नाही आजी म्हणाली हो पण गावातल्या साऱ्याच लोकांनी नको का असा विचार करायला सुकेशिनी म्हणाली का बरं त्यांनी नाही केला म्हणून आपल्याला नको का करायला पण आपल्याजवळ इतके पैसे तरी कुठं आहेत आजी म्हणाली सुकेशिनीला केशिनीच्या म्हणण्याची आठवण झाली आणि ती हसून म्हणाली का बरं पैसे न मिळायला काय झालं मनात आणलं तर तेही मिळतील सांगू कसं ते हे बघ माझे केस केशिनी मागत होती पैसे सुद्धा देईन म्हणाली मग देव का केस अनु का पैसे आजी काही बोलली नाही ती नुसतीच सुकेशिनीकडे विस्मयाने पाहत राहिली पण आजीला कसे खुश करावे हे सुकेशिनीला चांगले माहीत होते तिने आजीच्या गळ्याला प्रेमाने विळखा घातला आणि आर्जवाच्या स्वरात म्हटले बोल ना ग आजी सांग ना मी यात काही वाईट का सुचवते आहे माझे केस काय गेले तसे पुन्हा येतील पण असलं पुण्याचं काम करायची संधी पुन्हा मिळायची नाही बाबा तर नेहमी म्हणत धन काय पुन्हा मिळेल पण पुण्य करण्याची संधी पुन्हा मिळत नाही आजी काहीशी हसली व सद्गतीत होऊन म्हणाली तू तरी आपल्या बापाचीच लेख आहेस की मी नाही म्हटलं म्हणून माझं थोडंच ऐकणार आहेस त्यानं घरात होतं नव्हतं ते सारं दान केलं आणि तूही आता आपले केस विकायला निघालीस आजीची कशी बशी का होईना संमती मिळाली हे पाहून सुकेशिनीला फार आनंद झाला त्या आनंदाच्या भरात आपला सुंदर केशसंभार केव्हा काढला गेला ते तिला कळलेसुद्धा नाही सुकेशिनी आपले केस घेऊन धावत धावत केशिनीकडे गेली पण केशिनीला गर्व चढला ती म्हणाली मला नको थे केस केशिनीच्या आईने मात्र ते ठेवून घेतले व सुकेशिनीला पैसे दिले काही वेळाने सुकेशिनीच्या आजीने खीर बनवली व त्या दोघीजणी जणी ते खिरीचे भांडे घेऊन आमराईत गेल्या पाहतात तो काय संन्यासांचा जमाव आता जायच्या तयारीत दिसत होता काय करावे सुकेशिनीला सुचेना तिच्या ओठातून एक हुंदका मात्र बाहेर पडला त्यातल्या एका संन्यासाने तो ऐकला तो थांबला जवळ येऊन त्याने तिला विचारले बाळ का रडतेस आजी म्हणाली भुकेल्या पोटी जायला निघालात म्हणून तिला रडू आलं आहे हे बघा हिनं तुमच्यासाठी मुद्दाम एवढी खीर करून आणली आहे असे म्हणून आजीने केस काढल्यापासूनची सारी गोष्ट त्या संन्याशाला सांगितली तो संन्याशी कोण होता सर्व संघ परित्याग करून संन्याशी झालेले भगवान गौतम बुद्ध होते ते आपल्या शिष्यांसह ते राजगृहाला चालले होते परंतु मध्यंतरी काही आजारामुळे ते सारे जण दोन दिवस त्या गावच्या उतरले होते दोन दिवस ते गावात हिंडले पण त्यांना भिक्षा मिळाली नव्हती गावातल्या लोकांनी त्यांची चौकशी सुद्धा केली नव्हती आणि आता ही दहा बारा वर्षांची मुलगी आपल्या गावाला लागलेला हा कलंक पुसून टाकण्यासाठी आपले केस विकून या भिक्षुकांसाठी जेवण घेऊन आली होती स्वतःचे केस विकून क्षुदितांना अन्न देण्याच्या तळमळीने स्वतःचे सुंदर केस कापून घेणारी ती मनाची तिला पाहून भगवान बुद्ध अत्यंत संतुष्ट झाले त्यांनी तिला प्रेमाने जवळ घेऊन पाठ थोपटली आणि म्हटले सुकेशिनी तू खरोखरच सुकेशिनी आहेस बोलता बोलता भगवान बुद्धांनी तिच्या मस्तकावरून प्रेमाने हात फिरवला आणि असे म्हणतात की भगवान बुद्धाच्या नुसत्या हस्तस्पर्शाबरोबर सुकेशिनीच्या मस्तकावरून केस पुन्हा खळखळत्या जलधारेसारखे धावत कमरेपर्यंत खाली आले तेच ते लांबसडक आणि पिंगटवर्णाचे केस तर मित्रांनो अशा प्रकारे हा पाठ येथे संपला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद